श्री गणेशाय नमः. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त. Shri Swami Samarth. जय जय Swami Samarth. देव म्हणतात, माझ्या प्रिय बाळा, तुझ्या आयुष्यात, तुझ्या जीवनात खूप काही असे परिवर्तन होत आहे, त्यामुळे तुझा कधीकधी विश्वास देखील बसत नाही. पण तुझ्यासोबत त्या घटना घडू लागल्या आहेत ज्यावर तुला विश्वास ठेवणे तितकेच कठीण वाटत आहे. पण बाळा, विश्वास ठेव, मी तुझा हात कधीही सोडलेला नाही. कितीही कठीण काळ असो किंवा काहीही अवघड वाटो, पण त्या वाटेवर चालताना मी तुझी साथ देत आहे. मी तुझा हात सोडणार नाही यावर विश्वास ठेव. तुझा देव आज तुझ्यापर्यंत या संदेशाच्या माध्यमातून आला आहे. या संदेशाला उगाचच आला म्हणून मानू नकोस. याचा मनपूर्वक स्वीकार जो कोणी करेल त्याला माझे आशीर्वाद आणि चमत्कार निरंतर प्राप्त होतील. विश्वास ठेव आणि पुढे चालत राहा. तुझ्या कर्मातून तुला ते देखील प्राप्त होईल जे तुला अशक्य वाटत आहे. खूप काही काळ गेला म्हणून मानू नकोस. पुढील काळात तुला हवे असलेले प्राप्त होण्याची शुभ वेळ येत आहे. नियती तुमच्यासोबत कितीही कठोर वागण्याचा प्रयत्न करत असली तरीही ईश्वराचा धावा, ईश्वराचे चिंतन, नामस्मरण जे कोणी करतात आणि त्यात श्रद्धा आणि विश्वास संपूर्ण ठेवतात त्यांच्यावर कधीही कठीण काळाचा घात येत नाही. कठीण परिस्थिती वाटत जरी असली तरीही ती काही क्षणापुरती येऊन जाते, कारण या नियतीचे काही नियम आहेत. तुम्ही जे काही मागील काळात केले आहे तेच कर्म तुमच्या पुढे येत असतात. कधीकधी खूप काही कठीण तुम्हाला दिसत असलं तरीही तुमच्यासाठी तो आनंदाचा प्रकाश तो परमेश्वर देत असतो. विश्वास ठेवा की देवाचे अनंत कार्य तुमच्यासाठी सुरू आहे. तुम्ही त्या दिव्य आशीर्वादांपासून वेगळे नाहीत, ते निरंतर तुमच्यापर्यंत येत आहे. ती दिव्य शक्ती, अद्भुत शक्ती तुम्हाला सतत सहाय्य करायला येत आहे.
स्वामी म्हणतात, माझ्या प्रिय बाळा, पावला पावलावर तुला जरी काही संकटे वाटत असतील, काही कठीण वाटत असेल तरी देखील माझे हे बोल ऐक, कारण मी सतत तुझा हात धरून उभा आहे. तुझ्या पाठीशी मी असताना तुला पुढे जाताना कुठलीही चिंता भीती नसावी, कारण मी सतत तुझ्या सोबत आहे. स्वामी म्हणतात, भिवू नकोस, मी सदैव तुझ्या पाठीशी आहे. आणि जेव्हा तुझा देव परमात्मा तुझ्या सोबत आहे तर भीतीचे कुठलेही कारण तुझ्यापर्यंत येऊन देणार नाही. बाळा, माझ्यावर जे कोणी विश्वास ठेवतात ते अंधारातून चालत नाहीत, त्यांना माझा दिव्य तेजस्वी प्रकाश प्राप्त होतो. स्वामी म्हणतात, बाळा, मागील काळात तू खूप काही गोष्टी सहन केल्या आहेत, काही गोष्टी तुझ्या मनात घर करून आहेत, पण त्या नकारात्मक विचारांना काढून टाकणारा माझा हा पवित्र दैवी ऊर्जेने भरलेला संदेश तू या क्षणाला ऐकत आहेस, तेव्हा पुढल्या क्षणापासून तुझ्या आयुष्यातून, तुझ्या जीवनातून हा कठीण काळ कधी संपेल याचा क्षणही लागणार नाही आणि तुला ते दैवी आशीर्वाद प्राप्त होताना दिसून येतील, ज्यासाठी मी तुझ्यावर आशीर्वादांचा वर्षाव करण्यासाठी आलो आहे. बाळा, निश्चिंत होऊन जो कोणी हा संदेश ऐकत आहे त्यावर माझी निरंतर कृपादृष्टी आहे. त्याचे संपूर्ण कुटुंब माझ्या आशीर्वादाने परिपूर्ण केल्या जात आहे. विचार करणे थांबवा आणि कृतीवर अधिक लक्ष केंद्रित करा. स्वामी म्हणतात, जे कोणी फक्त नामस्मरण करून आपले कर्म न करता माझ्याकडे काही मागू इच्छित असतील तर मी आताच त्यांना सांगू इच्छितो की त्या बाळांनी आपले कर्म नीट योग्य दिशेने करत पुढे जावे, कारण त्यांनी मागितल्यापेक्षाही मी त्यांना दुप्पट देण्याची माझी तयारी आहे. जर ते आपल्या कर्मात योग्य करतील तर त्यांना ते आशीर्वाद प्राप्त होण्यापासून, ते चमत्कार प्राप्त होण्यापासून कुणीही वंचित ठेवू शकत नाही. पण तुम्ही जर नुसते कर्म न करता माझ्याकडून ती आशा ठेवत असाल तर मी आत्ताच तुम्हाला सावध करू इच्छितो की कर्माशिवाय गती कुणालाही नाही.
परमेश्वरानेही जेव्हा अवतार कार्य घेतले तेव्हा त्यांनाही काही संघर्ष करावे लागले, काही नियोजन आणि काही नियतीने त्यांच्यासाठीही जे काही ठेवले ते सहन करावे लागले. त्यामुळे तुम्हीही निश्चिंत राहा आणि आपल्या कर्मात अधिक मन लावा. जो करता होतो तोच पुढे जाऊ शकतो. अकर्मी कधीही काहीही प्राप्त करत नाही. त्यांनी फक्त गप्पाच माराव्या. ज्याला काही हवे आहे त्यासाठी प्रयत्न करणे हेच एक सर्वांसाठी कार्य आहे. जो कोणी आपल्या कार्यात मन लावून प्रगतीसाठी प्रयत्नरत असतो त्याला ती प्रगती किती द्यायची हे ईश्वराच्या हाती आहे. कारण सर्वात कठीण कार्य आहे ते म्हणजे कार्याचा प्रारंभ करणे. विचारांमध्ये न गुंतून पडता कार्यांचा प्रारंभ जो कोणी करतो तो यशस्वीच ठरत असतो. जेव्हा तुम्ही कुठल्याही कार्याची सुरुवात करता आणि त्यात अधिक मन, अधिक परिश्रम घेण्याची तुमची तयारी दाखवता तेव्हा अलगदपणे ईश्वरही तुमच्या परीक्षा न घेता तुम्हाला ते खूप काही आशीर्वाद देऊन जातात. तुम्ही ज्या काही फळांची अपेक्षा करत असता कधीकधी त्याहीपेक्षा कितीतरी पट तुम्हाला ईश्वराचा आशीर्वादाच्या रूपात ते प्राप्त होतात. होय बाळा, तू सत्य ऐकत आहेस, कारण मी सध्या तुझ्याशीच बोलत आहे. कधीही आपल्या मनात नकारात्मक विचारांना येऊ देऊ नका, कारण हे नकारात्मक विचार तुम्हाला निरंतर मागे ठेवण्याचा, मागे खेचण्याचा प्रयत्न करतात. ते कोणी दुसरे तिसरे नसून तुमच्या मनातील नैराश्य जागृत करणारे त्या वाईट शक्तींचे अंश असतात, जे तुम्हाला आरामात गुंतवतात. तुमचे मन तुमच्या कामात न लागता इतरत्र भटकवू लागतात. त्यावेळेस स्वतःला जागृत करण्यासाठी प्रत्येक कार्याच्या अगोदर देवाचे स्मरण करून कार्यास प्रारंभ करा, कारण त्यामुळे तुम्ही दिव्य ऊर्जा प्राप्त करून योग्य वेळेत आपले मोठ्यात मोठे कार्य देखील पूर्ण कराल. जर तुम्ही माझे हे पवित्र बोल ऐकत असाल आणि माझी ऊर्जा स्वीकार करण्यासाठी इथे उपस्थित असाल तर होय म्हणून टाईप करा आणि ऊर्जा स्वीकारण्यासाठी तत्पर व्हा, कारण मी माझी ऊर्जा या संदेशातून तुम्हाला देऊन तुमच्या कार्यातील विघ्ने नष्ट करू इच्छितो, तुमच्यातील अहंकार नष्ट करू इच्छितो. जर तुम्ही हे सर्व काही स्वीकार करू इच्छित असाल तर आत्ताच या संदेशाला संपूर्ण ऐकण्याचा मानस ठेवा आणि पुढे पहा. काही काळातच तुम्ही ते अद्भुत आकर्षित कराल, कारण माझे आशीर्वाद हे दैवी स्वरूपात तुमच्याकडे येत आहेत. काही चमत्कारही तुम्ही प्राप्त करणार आहात, पण तुमचा विश्वास न डगमगता तुम्ही हे सर्व काही स्वीकार कराल तर ते तुम्ही नक्कीच प्राप्त कराल. जेव्हा जेव्हा नकारात्मक ऊर्जा तुमच्यात प्रवेश करू इच्छितात तेव्हा तेव्हा तुम्हाला आळसाने घेरल्या जाते, काहीही कार्य न करण्याचे मन होते. त्यावेळेस लक्षात घ्या की तुम्हाला त्या क्षणाला दैवी ऊर्जेची सहाय्यता हवी आहे. त्या क्षणाला तुम्ही देवाचे ध्यान, चिंतन, नामस्मरण करणे सुरू करा, कारण ती नकारात्मक ऊर्जा तुमच्यातून निघून जाण्यासाठी तुम्ही देवाकडे येणे तितकेच आवश्यक आहे. देव म्हणतात, माझ्या प्रिय बाळा, जेव्हा मी आणि माझे देवदूत तुझ्यासाठी कार्य करू लागतात तेव्हा तुझ्यासाठी अशक्य असे काहीच उरू देत नाही. तेव्हा अगदी पुढल्या क्षणीसुद्धा तुझ्यासोबत चमत्कार घडू शकतात. तुझा विश्वास आहे का माझ्या शक्तीवर? तर माझा देव म्हणून टाईप कर. मी तुझा देव बोलत आहे. आज तुझ्याशी काहीतरी महत्त्वपूर्ण बोलायला मी आलो आहे. हा संदेश तू शेवटच्या क्षणापर्यंत ऐकावा अशी मी तुला आज्ञा करतो. बाळा, खूप काही काळापासून तुझे एक कार्य घडत नाही. त्या कार्यात तुला ईश्वरी मदत हवी आहे. मला माहीत आहे की तुझे ते कार्य का थांबले आहे, पण मनाला निराशा येऊ देऊ नको. त्या कार्याचा उचित वेळ येईल तेव्हा ते कार्य देखील पूर्ण होईल, पण तुझे प्रयत्न थांबवू नकोस. या प्रयत्नातून तू पुढे जाशील, तुला योग्य ते सर्व काही प्राप्त होईल. स्वामींचा हा दिव्य आशीर्वाद प्राप्त करत असाल तर Shri Swami Samarth लिहायला विसरू नका. स्वामी माऊलीचे दिव्य आशीर्वाद प्राप्त करण्यासाठी असेच दिव्य आणि चमत्कारिक संदेश ऐकण्यासाठी या संदेशाला लाईक करा.
चॅनलला नवीन असाल तर सबस्क्राईब करा आणि आपल्या प्रियजनांना शेअर करायला विसरू नका. आध्यात्मिक ऊर्जेने भरलेला हा संदेश ज्या क्षणाला तुमच्यापर्यंत आला असेल तेव्हा दैवी ऊर्जा स्वामींचे संदेश तुमच्यापर्यंत येण्याचे काही संकेत तुम्हाला या संदेशातून प्राप्त होतील. जर हे संदेश आणि काही संकेत तुमच्या मनाला काहीतरी उभारे आणि तुमच्या मनातील प्रश्नांचे उत्तर देत असतील तर हे तुमच्यासाठी आणि तुमच्यासाठीच आहेत यावर विश्वास ठेवा. तुम्ही जर स्वामींच्या भक्तीत दंग असाल, स्वामींचे नामस्मरण करत असाल तर दिव्य शक्तीने, स्वामींच्या शक्तीने तुमच्यापर्यंत हा दिव्य पवित्र संदेश ज्यात स्वामींचे बोल आहेत असे काही संकेत तुम्हाला प्राप्त होतील तर स्वतःला भाग्यशाली माना, कारण यातून स्वामी कित्येकदा तुम्हाला तुमच्या प्रश्नांचे उत्तर देखील देत असतात. कधीकधी अडीअडचणीतून मार्ग दाखवण्यासाठी तुमच्यापर्यंत काही संदेश येत असतील तरीही दैवी ऊर्जाच तुम्हाला मदत करत आहे असे मानून यांचा मनपूर्वक स्वीकार करा, कारण कित्येक भक्त याला ओलांडून पुढे जातात. आणि तुम्ही जर या संदेशाची निवड केली आहे किंवा स्वामींनी तुम्हाला इथे निवडून आणले आहे तर तुम्ही स्वामींचे प्रिय बाळ आहात यावर विश्वास ठेवा. स्वामी शक्ती अफाट आहे. स्वामींची ऊर्जा दैवी ऊर्जा आहे. ही अफाट ऊर्जा सतत प्रवाहित होत आहे. यात तुम्ही तुमचे कल्याण करून घेण्यासाठी जर या संदेशापर्यंत आला आहात तर स्वतःला भाग्यशाली माना, कारण स्वामींनी स्वतः तुमची निवड करून तुमच्यापर्यंत हा संदेश दिला आहे. स्वामींची शक्ती दिव्य आणि सतत प्रवाहित होऊन तुमच्या अडीअडचणीतून तुम्हाला मार्ग दाखवेल. स्वामींची अनंत कृपा तुमच्यावर आणि तुमच्या संपूर्ण कुटुंबावर राहो. तुमच्या अनेक समस्या नष्ट होत. स्वामींचे Shri Swami Samarth जप करत राहा, कारण त्यामुळे तुम्ही ती ऊर्जा स्वीकार करत राहाल आणि स्वामी माऊली तुमच्या सर्व काही इच्छा पूर्ण करोत. तुमच्या मुलाबाळांना सुख, समृद्धी, आनंद आणि प्रगतीची नवीन दिशा देवोत. हीच स्वामी माऊली चरणी प्रार्थना. केलेली सेवा स्वामी चरणी अर्पण करते. Shri Swami Samarth. जय जय Swami Samarth.